जाग्यात आला.
होय.
लोकांना काही भांडायला आला का?
भांडायला आलाय, वाचाय म्हणून बोलायला आलाय, पाहुणाय म्हणून भेटायला आलाय, वाचाय म्हणून बोलायला आलाय. नाही म्हणून सांगातोय, नाही म्हणतोय, नाही नाही.
लोकांना आशीर्वाद द्यायला आला, आशीर्वाद द्यायला आला का लोकांना आशीर्वाद?
आशीर्वाद द्यायला आलाय, पूजा घ्यायला आलाय, कुकू लिहायला आलाय, पायावर पाणी घ्यायला आलाय.
आशीर्वाद द्यायला आला. गणपती देवाचा नंदी बोलू का गणपतीचा?
गणपती देवाचा, खंडोबा देवाचा, ज्योतिबा देवाचा, राम स्वामीचा, शिर्डी साई बाबाचा. नको म्हणतोय, नको नको.
महादेवाचा नंदी बोलू, महादेवाचा नंदी बोलू, महादेवाचा नंदी बोलू का?
महादेवाचा नंदी बोलायचं, शंकराचा नंदी बोलायचं, महादेवाचा.
महादेवाच्या नंदी.
होय.
या लोकांना काही पायका करून ठेवला का? पायका पायका.
हा पायका केलाय, सर्व्या भरल्या, बँकेनं रुपये ठेवले, गडी बाप्यानं सर्वेस करून लय पैसा कमावला असं नाही म्हणून सांगातोय, नाही म्हणतोय, नाही नाही.
देणं घेणं चाललं, देणं घेणं चाललं. व्यापारी लोकांना पैसा न्याला, गाय गरीबावर कर्ज झालं का कर्ज?
कर्ज झालेलं सांगातोय, सावकार लोकांना पैका नेला, गाय गरीबावर कर्ज झालंय, कर्ज कर्ज.
माझी गोष्ट तुला कळत ती. बापाचा पोरगा ऐकतो का बापाचा पोरगा?
बापानं सांगितलेलं पोरगा ऐकत असत, मामानं सांगितलेलं भाषा ऐकत असत, भावाची गोष्ट भाव ऐकत असत, आईची गोष्ट लेक ऐकत असत, सासूनं सांगितलेली सून ऐकत असत, बहिणी बहिणी ऐकत असत, जावा जावा ऐकत असत, कुणी कुणाचं नाही ऐकत म्हणतोय, नाही नाही.
या कली जमान्यात बायकोची गोष्ट नवरा ऐकतो, बायको सांगत ती नवरा ऐकतो, बायकोची गोष्ट नवरा ऐकतो का?
बायकोची गोष्ट नवरा ऐकतोय असा नंदी बाबा सांगातोय.
बस.
बस झालं.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र आणि आपले संत, नाव सांगा.
साळुंके.
साळुंके. आणि हे आपले
साळुंके.
साळुंकेच.
साळुंके. पाहू शकता, नंदीचं दर्शन घ्या सर्वांनी.
दर्शन घ्या, दर्शन घ्या, पाया पडा.
पाया पडा. नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.